नमस्कार, Bhatkanti eighty नाईनमध्ये मी दीपक वाकचौरे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आज आपण भटकंतीसाठी म्हणण्यापेक्षा आपण दर्शनासाठी आलेलो आहे. गेल्या वेळेस देखील आपण मागच्या व्लॉगमध्ये बघितलं, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेला तुळजापूर देवस्थान या ठिकाणी आपण दर्शनासाठी गेलो होतो. आणि आत्ता देखील आपण साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ ज्याला मानलं जातं अशा सप्तशृंगी गडावरती वणीवरती या ठिकाणी आपण आलेलो आहे. सो एकंदरीत इथे आल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती इथली दर्शनाची वगैरे सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु हा व्लॉग शूट करण्यामागचं एकमेव कारण म्हणजे असं की मी पहिल्यांदा या ठिकाणी रोपवेने जाणार आहे. सो रोपवेचं नक्की त्याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी आपल्या व्लॉगच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. सो त्या अनुषंगाने आजचा आपला असणार आहे व्लॉग. सो याच्यामध्ये आपण रोपवे बघणार आहोत, त्याचे तिकीट चार्जेस किती ते बघणार आहोत, जाण्यासाठी सोय कशी आहे, पार्किंगचा मेन या ठिकाणी विषय होत असतो, कारण की कोण कुठल्याही देवस्थानाला आपण ज्यावेळेस जातो सो तिथे गेल्यानंतर पार्किंग आणि तिथले जे लोकल असतात सो वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपल्याला काही गोष्टी सांगत असतात, वेड्यात काढलं जातं. सो त्या गोष्टी टाळण्यासाठी हा व्लॉग तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नक्कीच पार्किंग असेल, रोपवे असेल, दर्शनाची लाईन असेल आणि याच्यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी फॉलो करायच्या आहे या सगळ्यांची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि या सप्तशृंगी गडावरती या दर्शनाची या ठिकाणी माहिती जाणून घ्या. चला, सो हे बघा, आता आपण जस्ट पोहोचलेलो आहे तिथे आणि तुम्हाला मी दाखवतो की नक्की तुम्ही रोपवेची पार्किंग कुठून करणार. हे बघा, इकडनं आपण खालून नांदुर्डी गावातून पुढे येतो, हा तो रस्ता, आणि इकडनं सरळ आपण गडावरती जात असतो, बरोबर. आणि हे मंदिर जे आपण बघतोय, तर नॉर्मली आपण इकडे तळ्याकडे वगैरे जातो आणि आपापल्या पद्धतीने गाडी पार करून जात असतो. परंतु जर तुम्हाला रोपवेने जायचं असेल तर त्या केसमध्ये रस्त्याला टच असं आहे बघा, भव्य दिव्य असं पार्किंग लावलेलं आहे इथं, गोल घुमटाकार आकाराचं हे पार्किंग रोपवेचं. आणि इथून तुम्हाला आपली गाडीमध्ये घेऊन जायचे, पन्नास रुपये चार्ज पे करायचे आणि रोपवेसाठी मध्ये तिकीट काउंटर आहे, तिथून तिकीट काढून तुम्ही सरळ डिरेक्टली ह्या रोपवेच्या माध्यमातून दर्शनासाठी जाऊ शकता. फक्त एक प्रॉब्लेम असा आहे की जर तुम्ही रोपवेने जात असाल तर तुम्हाला तिकडे तळ्याकडे जाता येत नाही. जर तुम्हाला तळ्याकडे जायचं असेल तर रोपवेच्या माध्यमातून दर्शन वगैरे करून या आणि नंतर तुम्ही इथून पायी जाऊ शकता आणि तळ्याकडचं दर्शन वगैरे घेऊ शकता. सो हे बघा, आपण एंटर केलेलं आहे आणि रोपवेच्या पार्किंगमध्ये आपण आलेलो आहे. सो भव्य दिव्य अशी पार्किंग आहे, हे बघा, हे बघू शकता पुढे तुम्ही. सो पन्नास रुपये चार्जेस आपल्याला पे करायचे फोर व्हीलरसाठी. तिकडे गाडी तुम्ही पार्क करणार, गाडी पार्क केल्यानंतर सरळ आपण इकडे येणार आणि हे बघा, जे मी इथे आलेलो आहे, ही जी भव्य दिव्य बिल्डिंग दिसते ती म्हणजे रोपवेची बिल्डिंग आहे, ज्याच्यामध्ये तिकीट काउंटर आहे, आतमध्ये वॉशरूम्स वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची देवस्थानाची मंदिरं आहेत, मंदिरं म्हणण्यापेक्षा देवस्थानाची दुकानं आहेत आणि फूड मॉल देखील आहे. तर सगळ्या गोष्टी आपण बघणार, त्याच्यामुळे तुम्ही पार्किंग केल्यानंतर टेन्शन घ्यायची गरज नाही. याच्या आधी म्हणजे ज्यावेळेस मी गडावरती आलो होतो त्यावेळेस भरपूर प्रॉब्लेम्स असायचे की आपल्याला कुठले थांबायचं आहे, काय थांबायचं आहे. परंतु आता ह्या रोपवेच्या माध्यमातून देवस्थानाच्या वतीने एक छान अशी सोय सगळ्या देवीभक्तांसाठी करण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्या सोयी आपण बघणार आहोत. सो चला तिकीट काउंटरकडे.
बघा, इकडनं आपण पार्किंग केलेलं आहे आणि पुढे तिकीटसाठी या दिशेने आपण जातो आहे. हे इकडं तिकीट झाल्यानंतर इकडे जायचं आपल्याला. इथे लिहिलं आहे बघा, रोपवे आणि तिकीट काउंटर. सो ही तिकीट काउंटरची लाईन, हे बघा, हे तिकीट काउंटरची लाईन. मेन म्हणजे रोपवेचा टायमिंग बघून घ्या तुम्ही इथे. रोपवे ओपन टायमिंग, रोपवे चालू होण्याची वेळ चार पंचेचाळीस ए एम, पहाटे पावणे पाच या ठिकाणी पावणे पाच वाजता चालू होतो आणि बंद होण्याची वेळ सायंकाळी पावणे नऊ. ठीक आहे, रात्रीचे पावणे नऊला बंद होतो. सो ही गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला. आणि चार्जेस चार्जेस किती आहे? सो पर पर्सन हे बघा, हे तुम्हाला वरती बघायला मिळतील. हे सगळे चार्जेस लावलेले छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत. सो नॉर्मली एकशे दहा रुपये पर पर्सन या ठिकाणी तुम्हाला पे करायचे आहे. लहान मुलं असतील तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये असे तुम्हाला या ठिकाणी पे करायचे चार्जेस, जाण्याचे आणि येण्याचे दोघांचे. सो वन टाईम तुम्हाला एकशे दहा पे करायचे, त्याच्यामध्ये तुम्ही जाणार पण आणि येणार पण. हे बघा, तिकीट काढून झालेलं आहे, मध्ये जायचं आहे आपल्याला, पण तत्पूर्वी हा बाहेरचा एरिया तुम्हाला दाखवतो, जिथून इथून आपण एंट्री केलेली आहे. आणि हे बघा, ही रोपवे पण येते तिकडनं, ते मंदिर. सो तोच प्रवास आता आज आपण करणार आहोत आणि त्याचीच माहिती या व्लॉगमध्ये आपण घेणार आहोत. तिकीट काढलं आहे आपण आणि तिकीट काढल्यानंतर ज्यावेळेस मध्ये येतो, सो हा मधला एरिया बघा, जो सप्तशृंगी देवस्थान यांनी उत्कृष्ट पद्धतीने बांधलेला आहे. आणि मध्ये आल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा, फ्रेशनेस ज्याला आपण म्हणतो, तो तुम्हाला या ठिकाणी नक्कीच अनुभवायला मिळेल. सो बाहेर पार्किंग केल्यानंतर मी तर म्हणेल, मी दरवेळेस यायचो तर तळ्यावरती जायचो, तिकडे पार्क करायचो आणि डिरेक्टली वरती जायचो. परंतु तसं न करता तुम्ही रोपवेच्या वेने जरी आलात तर तुम्हाला पन्नास रुपये पे करायचे आहे, जसं मी वारंवार सांगितलं. आणि मध्ये आल्यानंतर तुम्हाला सगळ्या प्रकारची या ठिकाणी छोटी मोठी दुकानं या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. फ्रेश होण्यासाठी वॉशरूम्स वगैरे आहे, सो फ्रेश व्हा, नंतर रोपवेच्या दिशेने जाऊ शकतो आपण. ही रोपवे जे आपण बघतोय, जे आता दर्शन करून आलेले भाविक, ते तिकडनं उतरतील. सो दोन रोपवे, एक तिकडनं आणि एक इकडनं. सो तिकडचे भाविक दर्शन करून आलेले आहेत, त्यांना उतरून देतील आणि हे जे लोक आहेत ते तिच्यात बसतील आणि परत वर जातील. आणि इकडच्यांसाठी हे प्लॅटफॉर्म जिथे आपण उभा आहोत आणि हा इकडचा ट्रॅक.
अशा पद्धतीने ट्रेननी हॉर्न दिलेला आहे आणि भाविक उतरत आहेत आणि आपण जाणार आहोत वरती. हे बघा, आता हे पुढचे भाविक दर्शनासाठी चाललेले आहेत. महाराष्ट्र शासन सुयोग गुरबक्सानी फ्युनिक्युलर रोपवे, बांधकाम विभाग कळवण. हे बघ, आपल्यासाठी आलेली या साईडची. याच्यातले भाविक उतरणार आणि आपण बसणार. चला आता आपण जाणार. आणि एका याच्यावरती दहा जण आहेत. हे आपण बघू शकतो, हे सेक्शन आहे, प्रत्येक ठिकाणी दहा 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 आणि तिकडनं तो स्लॉट सोडला जाईल. मग सहाशे एक दोन तीन चार पाच. चलो, ते तिकडं उतरताय आणि आपण चढतोय. हे बघा अशा पद्धतीने एकवीस ते तीस. चलो, आहे का तिकडे जागा? बघा हे एक्झिटवाले साय. हे बघा इथं लिहिलेलं आहे फक्त दहा प्रवाशांकरिता. सो एका याच्यामध्ये दहा जण बसतील. ते आता आपण बसलोय. हे बघा वेगवेगळे सेक्शन चाललोय आता आपण. वाव, टेक्नॉलॉजीचा फायदा उचलत उचलत या ठिकाणी आपण रोपवेने या ठिकाणी चाललेलो आहे. बघा हे आपण मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे आणि हा खालचा व्ह्यू आपण बघताय. तिकडे तो पायऱ्यांचा सेक्शन जिथून पायी पायी आपण वर जातो. हे बघा ही दुसरी चाललेली आहे आपण. हे बघा मंदिर. एक मिनिटामध्ये आपण या ठिकाणी वरती आलेलो आहे. फक्त एक मिनिट, एक मिनिटापेक्षा पण कमी. वा, आणि आता उतरायचं आहे.
चलो, आणि आता आपण आलेलो आहे बाहेर, चाललोय दर्शनासाठी. चला मंदिराकडे. ही पायी आलेली रांग आणि ही आपली रोपवेची रांग आणि आजची गर्दी. सप्तशृंगी माते की जय. तो दर्शन झालंय आणि आता उतरण्यासाठी रोपवेकडे जाण्याचा मार्ग. आणि हे बघा, हे आपले पूर्वज. चला, ट्रेन लागलेली आहे आणि आपण जाऊन बसूया. जाऊ शकतो? वेटिंग आहे का? जाऊ का? चला चला, एका याच्यावर दहा. तर आता आपण जाऊ शकतो. एक दोन तीन चार. हे बघ, इथं पण चालेल. शेवटपर्यंत आहे. तर जिथे दहा बसतील तिथे बसू शकतो. चला, इथं आहे अजून. चला, इथं पण आहे. इथं किती? एक दोन तीन चार पाच सहा सात. एक दोन तीन चार पाच. इथं पण चालेल. सो दहा दहाच्या हिशोबाने आपण आलेलो. आणि हा टॉप व्ह्यू इथं आपण बघू शकतो, टॉप व्ह्यू.
मंदिरात गर्दी असल्यामुळे स्त्रियांनी आपले दागदागिने सांभाळा, पुरुषांनी तुमचे पाकिटे मोबाईल सांभाळा.
आणि हे इकडं मंदिर, हा रोपवेचा एरिया आहे. आणि तिकडे पायी जाताना तिकडे. चला, ट्रेन आलेली, आपल्याला जायचं आहे.
व्ही I P कक्षातले भाविक.
दर्शन झाल्यानंतर आपण आलेलो आहे एक्कावन्न ते साठमध्ये, पहिल्याच डब्यामध्ये.
एक हा एक दोन तीन चार पाच सहा सहा आहे. एका एका दहा म्हणजे दहा साठ, एका टाईम साठ जण जातील. हे बघा, चाललेली आहे ट्रेन परतीच्या प्रवासाला. कुठून पण इकडून ते बसेल, आपण इकडून उतरायचं. सो इकडनं हे जे दर्शनासाठी जाणार आहे ते ह्या साईडने बसतील आणि आपण इकडनं उतरणार. Waiting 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 waiting. चलो, हे बघा, हे सगळे राईट साईडने उतरणार, लेफ्ट साईडने मध्ये बसतील. बघा, हे आता यांची एंट्री झालेली ना आपली एक्झिट. सो अशा पद्धतीने हा रोपवेचा अनुभव आपण घेतलेला आहे आणि एकदम मस्त असं फर्स्ट टाइम या ठिकाणी मी देखील रोपवेचा यूज केला. सरळ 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 सरळ. आणि ही रोपवेने जाण्याची भाविकांची गर्दी. एक्झिट आणि चार्जेस जे तुम्हाला मी सांगितलं होतं की एकशे दहा रुपये. हे बघा, पर पर्सन एकशे दहा रुपये चार्ज असेल. तर तुम्हाला मी आतला एरिया दाखवतो. बाहेर तुम्हाला पार्किंग करायची काहीच गरज नाही. डिरेक्टली रोपवे पार्किंगमध्ये या, मध्ये सगळ्या प्रकारची सोय आहे. तर तुम्हाला मी आत्ता दाखवतो. वॉशरूम्स वगैरे आहेत, फ्रेश होण्यासाठी जागा आहे आणि शांततेत असं तुमचं या ठिकाणी दर्शन वगैरे होईल याची उत्तम प्रकारे सोय केलेली. स्वच्छता मेन म्हणजे या ठिकाणी प्रॉपर पद्धतीने मेंटेन केलेली. आता माझं दर्शन झालेलं आहे, त्याच्यानंतर हा मधला मी शूट करतोय खास तुम्हाला दाखवण्यासाठी. सो आतला एरिया तुम्हाला दाखवतो मी आता. तर मध्ये जरी आले ना तुम्ही रोपवेच्या इथे पार्किंग करायचं आणि मध्ये आल्यानंतर भरपूर अशा दुकानं आहेत तुम्हाला पूजा अर्चनेसाठी जे पण लागतील, साडी चोळीचं असेल, प्रसाद असेल, सगळ्या गोष्टी इथे. त्याच्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन करायची काहीच गरज नाही. बाहेरचे जे मंडळी असतात ते खूप आपल्याला वेड्यात काढतात. त्याच्यामुळे डिरेक्टली तुम्ही रोपवेच्या ठिकाणी येऊन पार्किंग करा. पन्नास रुपये पन्नास रुपये तुम्हाला लागतील. पन्नास रुपयाची पार्किंग या ठिकाणी फोर व्हीलरसाठी आहे, ती पे करा. आणि बाकी मध्ये आल्यानंतर सगळे दुकानं तुम्हाला अवेलेबल आहेत जे तुम्हाला मी दाखवतोय. सो मध्ये येऊन तुम्ही सगळ्या प्रकारचे शॉपिंग या ठिकाणी करू शकता. पूजेचे साहित्य असेल ते देखील या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता.
सो फर्स्ट टाईम मी देखील म्हणजे गडावरती भरपूर वेळेस आलेलो आहे, परंतु रोपवेनी पहिल्यांदा आलो आहे आणि त्यामुळे मला आतला परिसर समजला आणि मला असं वाटलं की एक व्लॉग आपल्यासाठी शूट शूट करावा, जेणेकरून तुम्हाला देखील याची माहिती होईल. त्याच्यामुळे जास्त कन्फ्युजन होणार नाही. आणि इथून पुढे तुम्ही आल्यानंतर डिरेक्टली रोपवे पार्किंगकडे या आणि आतमध्ये आल्यानंतर सगळ्या प्रकारची सोय तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. सो हा मधला आपण फूड मॉलचा एरिया आपण बघू शकता, जशी काइंड ऑफ खाऊ गल्ली याला आपण म्हणू शकता. सो मला असं वाटतच नाही की मी सप्तशृंगी गडावरती आलेलो आहे, पण हा खरंच सप्तशृंगी गडावरचाच हे दृश्य आहे जे तुम्ही आपण व्हिडिओमध्ये बघताय. सो नक्कीच आलात तर रोपवेच्या ठिकाणी या आणि दर्शन झाल्यानंतर जेवणासाठी उत्तम अशी सोय तुमच्यासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे सप्तशृंगी गड देवस्थान यांच्या वतीने. इथून एंट्री आणि दर्शन झाल्यानंतर इथून एक्झिट. दोन वेळेस तुम्हाला तिकीट दाखवायचे आहे, तिथे एंट्रीला पण दाखवायचे आहे आणि रिटर्न ज्यावेळेस तुम्ही याल त्यावेळेस रिटर्नला पण तुम्हाला तिकीट दाखवायचं आहे. सो आपलं दर्शन झालेलं आहे आणि एक्झिट जिथे आत्ता तुम्हाला मी दाखवलं तिथून एक्झिट केलेली आहे आपण. आणि इथे आल्यानंतर आता एक्झिटच्या परिसरामध्ये आल्यानंतर एक छोटीशी गोष्ट तुम्हाला दाखवतो, जी खास करून लहान मुलांसाठी, ती म्हणजे अशी वॉटर पूल या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. त्याचे चार्जेस वगैरे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, सो इथून आपण एक्झिट केली आणि इथे आल्यानंतर इथे वॉटर पूलचे चार्जेस आहे बघा, water pool, bull ride, battery car वगैरे वगैरे. सो हे चार्जेस पुढे लावलेले आहेत आणि लहान मुलं तुमच्यासोबत असतील तर त्यांच्यासाठी असलेलं हे छोटंसं विरंगुळाचं माध्यम. बघा छान. चला, आणि हे बघा, हे जे एक्झिट केलं आपण रोपवेचं आणि मंदिर बघा हे वरती जिथे आत्ता आपण जाऊन आलो, सप्तशृंगी माते की जय. सो अशा पद्धतीने आपण या ठिकाणी संपूर्ण देवस्थानाची माहिती घेतली. ॲक्च्युली देवस्थानाची माहिती म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे सप्तशृंगी गडावरती आल्यानंतर काय काय प्रकारच्या सोयी या ठिकाणी आहेत. परंतु मेन आपण जे बघितलं ते म्हणजे रोपवे, तिथली पार्किंग आणि एकंदरीत आतमधलं वातावरण कसं आहे आणि कशी सोय केलेली या ठिकाणी ते आपण बघितले. सो नक्कीच जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया अशाच एका भटकंतीमध्ये व्लॉगमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये. चला, सप्तशृंगी माते की जय.